त्यामध्ये कमी वाढ आहे. तर मी एक त्यापूर्वी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. पीक कोणतंही असू द्या तुमचं, सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, तूर असू द्या, मिरची, हळद, अद्रक, ऊस वगैरे कुठलंही पीक असू द्या, जेव्हा पाऊस जास्त पडतो, ढगाळ वातावरण जास्त राहते, पाऊस जास्त पडल्यामुळं मुळांना हवा खेळती राहत नाही मुळांच्या बाजूनं, त्यामुळं मुळांची कार्यक्षमता कमी होते, अन्नद्रव्याचा उचल तिथं कमी होतो. ढगाळ वातावरणामुळं फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषण क्रिया हळू होते आणि या दोन्ही गोष्टीमुळं पिकाची वाढ होत नाही, पिकाला फुटवे येत नाही, पिकाचा हिरवेपणा नाहीसा होतो, पिवळे पिकं होतात, पिकाची वाढ कमी होते. आणि अशा परिस्थितीमध्ये या जिथे बरी परिस्थिती आहे थोडीशी, जिथे आपण अजूनही पीक तुमचं कव्हर करू शकतं, रिकव्हर होऊ शकतं, अशा ठिकाणी सगळ्याच पिकांसाठी मी मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं, परत एकदा सांगतो, ह्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी, अडचण काय आहे, त्याला अन्नद्रव्याचा उचल करू शकलं नाही. मग अन्नद्रव्याचा उचल, कोणत्या अन्नद्रव्याचा उचल ते करल आता लवकरात लवकर, तर तो ग्रेड आहे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्समध्ये, म्हणजे विद्राव्य खतांमध्ये एकोणीस एकोणीस एकोणीस. तुम्ही युरिया किंवा डी ए पी किंवा पोटॅश वगैरे टाकलं तर त्याच्यातला युरिया फक्त ताबडतोब मिळेल, पण इतर खतं या पिकाला मिळणार नाही. पोटॅशच्या कमतरतेमुळे कापसाचे पानं खालचे लाल पडलेत, मके लाल झालेत, अशा बऱ्याच गोष्टी अन्नद्रव्याचा प्रादुर्भाव किंवा न उचल झाल्यामुळं दिसत आहेत. त्यामुळं बॅलन्स न्यूट्रिशन ज्याला म्हणतो आपण, एकोणीस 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 हे विद्राव्य खत जर आपण ड्रेंचिंगद्वारे किंवा रासायनिक खतामध्ये मिक्स करून जर दिलं तर ते पिकाला लवकर उपलब्ध व्हायला मदत करेल. याच्यासोबत जे मुळांची कार्यक्षमता कमी झाली आहे, मुळं कुजलेत बऱ्याच ठिकाणी आणि नवीन मुळांची वाढ होत नाहीये, जे पांढरे मुळ असतात, तुमचं अन्नद्रव्य शोषण करणारे जे पांढरे मुळ असतात त्याची संख्या कमी झाली आहे. तुम्ही झाड उपटून जर पाहिलं त्याला जारवा राहिला नाही. तर त्यासाठी मुळांना तिथं मुळांची संख्या वाढावी, मुळांची कार्यक्षमता वाढावी, त्यासाठी तुम्ही ड्रेंचिंग करत असाल तर चांगल्या गुणवत्तेचं, एकदम चांगल्या क्वालिटीचं ह्युमिक ॲसिड, आम्ही तिथे रायझर किंवा तुमचं ह्युमिसिल किंवा ह्युमिसेंट याची शिफारस करतो. साधारणतः दीड लिटर ड्रेंचिंग जर करत असाल तर दीड लिटर रायझर, किंवा रासायनिक खतामध्ये तुम्ही टाकत असाल तर रायझर जी ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये जे चांगल्या गुणवत्तेचं ह्युमिक ॲसिड आहे ते पाच किलो, जर दाणेदार ह्युमिक ॲसिड असेल तर पाच किलो. हे दोन घटक आणि तिसरा एक घटक म्हणजे sulphur, sulphur W D G याचा सुद्धा ड्रेंचिंग किंवा खतासोबत जर आपण वापर केला तर याचा फायदा काय होतो, सल्फर तुम्हाला माहिती आहे गरम असतं. सल्फर वापरल्यानंतर जमिनीमध्ये वापसा स्थिती थोडीशी लवकर यायला मदत होते. दुसरी गोष्ट, सल्फर सतत पाऊस पडल्यामुळं सल्फरची कमतरता झाडांमध्ये दिसते आणि जेव्हा सल्फरची कमतरता येते तेव्हा तुम्हाला अन्नद्रव्य एन पी केचा उचल सुद्धा होत नाही. तिसरी गोष्ट, सल्फर हे अन्नद्रव्याचा उचल, एन पी केचा उचल करायला सुद्धा मदत करतं. त्यामुळं हे तीन घटक जर तुम्ही ड्रेंचिंगद्वारे दीड kilo sulphur W D G W D G sulphur दीड किलो, एकोणीस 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 एकरी पाच किलो आणि रायझर जर ड्रेंचिंग करायचं असेल तर दीड लिटर किंवा खतासोबत टाकायचं असेल तर पाच किलो रायझर, असा जर आपण कोणत्याही पिकामध्ये वापर केला तर मला असं वाटतं की सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या पिकाला त्या शॉकमधून बाहेर काढून हिरवं करणं, त्याची वाढ करणे, त्याला फांद्या करणे याच्यासाठी मदत होईल. दुसरी एक गोष्ट, हे आपण जमिनीतून करतोय ड्रेंचिंग किंवा खताद्वारे. मात्र मी जसं सांगितलंय की अपेक्षित वाढ कोणत्याच पिकांमध्ये कुठल्याच शेतकऱ्याकडे नाही. फार फार तर एक दोन चार टक्के शेतकरी सोडले की जिथं पाऊसही कमी आहे आणि माथ्याचं शेत आहे, त्यामुळं तिथं पिकाची वाढ बरी, असे एक तीन चार टक्के शेतकरी सोडले तर नव्वद टक्के शेतकऱ्यांचं कमी वाढ आहे अशीच कंप्लेंट आहे. त्यामुळं त्याला फवारणीद्वारे सुद्धा आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू शकतो. त्या फवारणीमध्ये टॉपअप किंवा रिफ्रेश हे संजीवक आहेत. टॉपअप किंवा रिफ्रेश हे बायोटिक आणि अबायोटिक, जैविक आणि अजैविक ताण सहन करण्यासाठी पिकाला मदत करतात आणि याच्यामुळं हिरवेपणा वाढतो, टॉपअपमुळं फांद्याची संख्या वाढते, वाढ सुद्धा होते, रिफ्रेशमुळं वाढ चांगली होते, फांद्याची संख्या वाढते पण कमी प्रमाणात. टॉपअप किंवा रिफ्रेश चाळीस मिली आणि सोबत याच्या एकोणीस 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 फवारणीद्वारे एकोणीस एकोणीस जर दिलं तर ते पानांद्वारे शोषले जाऊन ताबडतोब पिकाला मिळते. त्यामुळं फवारणीद्वारे दिलेलं हे सुद्धा काम करणार आणि जमिनीतून दिलेलं हे सुद्धा काम करणार. तर या सगळ्याच पिकांमध्ये वाढ जिथं कमी वाटते तिथे टॉपअप किंवा रिफ्रेश चाळीस ते पन्नास मिली आणि एकोणीस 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 पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅम हे आपण इथं घ्यायचं आहे वाढ कमी असलेल्या सगळ्या पिकांमध्ये फवारणीसाठी. इथे आपल्याला जर किडीसाठी कीटकनाशक जे घ्यायचंय ते मी तुम्हाला तिथे रिहांश शिफारस करतो, कारण रिहांश हे एक सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहे, पेनिट्रेटिंग ॲक्शन त्याची चांगली आहे, ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आहे आणि जे इमिडाक्लोप्रिड किंवा असिटामाप्रिड सुद्धा यासाठी काम करतं, पण त्याच्यापेक्षा याची अजून किडींप्रती प्रतिकारशक्ती फारशी वाढलेली नाही. त्यामुळं वीस मिली रिहांश आपण तिथे घेऊ शकतो. किंवा इथं तुम्हाला दुसरे पर्याय असेल, औषध शिल्लक असेल तर इमिडाक्लोप्रिड, असिटामाप्रिड हेही घेऊ शकता. पहिल्या फवारणीमध्ये कमी वाढ असेल तर रिहांश अधिक रिफ्रेश अधिक एकोणीस एकोणीस हा फवारा आपण तिथं घेऊ शकतो. इथं जर मावा जास्त असेल, म्हणजे छोटाच आहे कापूस, आपण मावा सुद्धा जास्त आहे, तर मग तुम्ही रिहांशच्या सोबत सल्फर डब्ल्यू डी जी सुद्धा तिथं घेऊ शकता.